नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण लाल हरभऱ्यांची बघा एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही ही रेसिपी शक्यतो बनवली नसेल तर बघा आज आपण बनवूया. त्यासाठी मी इथं रात्रभर हरभरे भिजवून घेतलेले आहेत. एकदम छान भिजलेले आहेत, मस्त फुललेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचे आहेत. त्यासाठी बघा मी मिक्सरच्या भांड्यात हरभरे टाकले, त्याच्यावर थोड्याफार लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला 2 मिरचीचे इथं 4 तुकडे करून घातलेले आहेत बघा. आणि आपल्याला याच्यावर थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे घातले की नंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आपल्याला बॅटर फिरवून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी वतायचं. पाणी प्रमाणातच वतायचं, नाहीतर बॅटर एकदम सैल होईल. हे बघा मी सगळे हरभरे असे मिक्सरला बारीक करून घेतले. पहिल्यांदा आपण लसूण इथे वापरला होता ना, त्याच्यामुळं नंतर मी नुसते राहिलेले हरभरे असेच मिक्सरला फिरवून घेतले. त्याच्यामुळं आपण हे सगळं मिक्स करूया, म्हणजे व्यवस्थित छान मिक्स झालं की लसूण, मिरची, जिरे सगळीकडे व्यवस्थित लागतील. आणि हे थोडे हरभरे मी साईडला ठेवलेले आहेत, ते आपल्याला नंतर लागणार आहेत बघा. आता या बॅटरमध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे बघा. हळद थोडी घातली की थोडंसं अजून चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण मीठ आहे ना पहिल्यांदासुद्धा घातलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं बघा व्यवस्थित, म्हणजे सगळीकडे हळद ती छान लागते. आता हे बॅटर आहे ना आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथं मी बघा खोलगट ताट घेतलेलं आहे. ताट असं उंच किनारेवालं घ्यायचं बघा. आणि ताटात थोडंसं तेल घातलंय, ते तेल सगळीकडनं पसरून घ्यायचं आणि कडनी कडा आहेत ना उभ्या त्यांना पण लावायचं. नंतर हे बॅटर त्याच्यावर घालायचं हरभऱ्याचं आणि ते सगळं व्यवस्थित छान हलक्या हाताने पसरून घ्यायचं. आपल्याला जास्त दाबायचं वगैरे काही नाही, असं छान पसरून घ्यायचं बघा व्यवस्थित, सगळं कडनी छान आलं पाहिजे. आणि आता काय करायचं, हे पसरून झालं की आपल्याला याला स्टीम करायचं आहे. तर स्टीम करताना आपल्याला काय करायचं आहे बघा, कढई इथं गरम करायला ठेवली, त्यात थोडं पाणी वतलं आणि वाटी ठेवली, त्या वाटीत पण थोडं पाणी वतलंय. तर आता आपण हे बॅटर सगळं स्टीम करून घ्यायचं आहे. तर स्टीम करायसाठी आपल्याला 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, स्टीम करताना 15 मिनटं तुम्ही बिलकुलसुद्धा उघडू नका, म्हणजे एकदम छान स्टीम होतं. आता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे बघा. त्यासाठी इथं मी थोडेसे हरभरे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढी भाजी घट्ट पाहिजे तेवढेच तुम्ही हरभरे घालायचे, जेवढी पातळ पाहिजे तेवढे, कारण जास्त पण घातली तर एकदम पिठल्यासारखी होईल. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला, अर्धा इंच अद्रक टाकलं, एक गड्डी लसूण घेतला होता त्याच्या पाकळ्या घातल्या बघा. परत 2 मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यात मी. आणि याच्यावर आपल्याला आता काय करायचं आहे, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि हे वाटण एकदम मस्त आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
तर बघा वाटण झालेलं आहे. वाटण बनवताना काय करा, मध्ये आधी थोडं थोडं पाण्याचा वापर करा. आता हे स्टीम केलेलं आपण बघू झालं का बघ. तर बघा स्टीम केलं होतं, एकदम छान शिजलेलं आहे. मी 15 मिनटं बिलकुलसुद्धा उघडलं नाही, तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा 15 मिनटं उघडायचं नाही. बघा चाकूला बिलकुल चिकटलं नाही, एकदम परफेक्ट झालं. आता हे थंड केलं आहे बघा मी. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या पाडताना तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडा तुम्ही, कारण आपल्याला वड्या जास्त मोठ्या पण नाहीत बनवायच्या आणि जास्त छोट्या पण नाही बनवायच्या. एकदम छान झाल्यात बघा. आता वड्या मी तुम्हाला उलटण्याने बघा सगळं काढून दाखवलेलं आहे. बिलकुल खाली चिटकलेल्या नाही आहेत आणि एकदम परफेक्ट झाल्यात. आणि तुम्हाला याची चव तर काय सांगू, एकदम मस्त परफेक्ट झालेली आहे. तर बघा आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईत मी 2 पळी तेल घेतलेले आहे. तर तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तेलाचा वापर करा. आणि तेल थोडं गरम झाल्यानंतरच इथं मी आपण मिक्सरला केलेलं वाटण घातलेलं आहे बघा. आता हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कडक तेलात जर हे वाटण घातलं असतं ना तर स्टीलची कढई आहे, चिकटलं असतं, म्हणून थोड्या गरम तेलात घातलं आहे मी. आता हे वाटण आपल्याला छान मस्तपैकी तेलात परतून घ्यायचं आहे. तेलात छान परतलं का नाही की भाजीची चवसुद्धा खूप छान लागते बघा. त्याच्यात आपल्याला मीठ थोडंसं घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. आपण थोडी थोडी हळद आणि मीठ घातलेली आहे बघा, ह्याच्या आधीसुद्धा घातली, पण आपण प्रमाण एकदम कमी घातलेलं आहे, त्याच्यामुळं भाजीत मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता हे वाटण आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं. गॅसची आच मी मिडियमच ठेवलेली आहे. इथं काश्मीरी मिर्च पावडर घेतलेली आहे बघा कलरसाठी, धना पावडर 1 चमचा आणि हा घरगुती कांदा मसाला 1 चमचा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असलं जास्त तिखट तर तुम्ही अजूनसुद्धा घालू शकता. तर बघा आता हे आपल्याला तेल सुटेपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे भाजीची चव चांगली लागते आणि मसाला पण चांगला भाजला जातो. मसाला चांगला भाजला तरच मग चव लागते, भाजीची चव चांगली लागते बघा. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यात एक टोमॅटो बघा मी इथं घातले एकदम बारीक चिरून. लाल टोमॅटो घ्यायचं म्हणजे लगेचच ते सॉफ्ट होतं. आता हे सुद्धा आपण तेलात परतून घेऊया चांगलं सगळ्या मसाल्यात. मसाल्यात तर काय एकदम लगेचच ती सॉफ्ट होणार नाही. आता हे मसाल्याच्या भांड्यात, मिक्सरच्या भांड्यात जे मसाला बनवला होता त्याचं पाणी होतं ना, ते पाणी मी ह्याच्यात घातलंय. आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ह्याच्यात शिजवून घ्यायचं आहे बघा. आपण थोडं पाणी घातलंय त्याच्यामुळं चिटकायची काही भानगड नाही आहे, अजिबात चिटकणार नाही आहे कढईला आता हा मसाला. तर आपण आता टोमॅटो थोडं ह्याच्यात सॉफ्ट होऊन देऊया, म्हणजे हा मसालासुद्धा चांगला शिजला जाईल. त्याच्यात आपण हरभरे घातल्यात. तर बघा आता मसाला एकदम छान शिजलेला आहे. तेल सुटत तुम्ही बघताय बघा, तेलसुद्धा वर छान सुटलेलं आहे. आता याच्यात आपण वड्या घालून घेऊया. वड्या घातल्या की मसाल्यात वड्या पहिल्यांदा आपण सगळ्या हलवून घेऊया, सगळा मसाला वड्यांना लागेल बघा. छान एकदम मस्त ही भाजी बनते. नवीन रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा बनवा. बघा आता हे सगळं आपण तेलात परतून घेऊया आणि मग चांगलं परतलं का नाही हे सगळ्या मसाल्यात की आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी भाजी घट्ट ठेवायची, जेवढी पातळ ठेवायची त्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला. आणि शक्यतो पाणी घालताना सोमट पाणीच घाला, म्हणजे भाजी चवीला चांगली होते बघा. आता आपल्याला ह्याला चांगली 5 ते 6 मिनिट, 5 ते 7-8 मिनटं उकळी येऊन द्यायची आहे बघा. त्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता बघा उकळी आली, तेलसुद्धा एकदम छान सुटलेलं आहे बघा, कशी तरी आली. भाजीसुद्धा जास्त घट्ट नाही झाली आणि जास्त पातळ नाही झाली, एकदम मस्त बनते अशी वड्यांची भाजी. आपण सारखं त्याच त्याच हरभऱ्याची भाजीची बनवून मुलांनासुद्धा खायचा कंटाळा येतो आणि घरातल्यांना, म्हणून आपण ही नवीन पद्धत बनवली. आता ही त्याची दुसरी पद्धत बघा. इथं आपल्याला वड्या स्टीम केलेल्या आहेत ना, त्या इथं आपल्याला तळून घ्यायच्या. तुम्हाला जर तळून घ्यायच्या नसल्या तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. बघा वड्या तळल्या ना एकदम छान मस्त अशा होत्यात आणि मंद आचेवर तळायच्या आणि गोल्डन कलर येईपर्यंत तळायच्या. म्हणजे मंद आचेवर तळल्या का नाही की छान भाजल्या जातात, आतून बाहेरून तळल्या जातात चांगल्या आणि एकदम खरपूस मस्त खुसखुशीत अशा वड्या होत्यात. चवीला सुद्धा छान लागतात. तुम्ही जेवताना सुद्धा घेऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. बघा एकदम चांगल्या मस्त गोल्डन झालेल्या आहेत वड्या. बघा किती छान खरपूस दिसतात, आतून सुद्धा छान मस्त तळल्या गेलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर तळायच्या नसल्या तर अशा शॅलो फ्राय करा. बघा ह्या सुद्धा छान दिसतात आणि चवीला सुद्धा चांगल्या लागतात. तर बघा तयार आहे आपली हरभऱ्याची नवीन रेसिपी. तर तुम्ही नक्की बनवा आणि आवडीने खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.